सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील धामोरी या गावात अनोखी परंपरा आजही जिवंत आहे. महाराष्ट्रभर नागपंचमीला नागपूजन केले जाते, पण धामोरी गावात याच दिवशी 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पांचे आगमन होते. ही परंपरा गेल्या 200 वर्षांपासून अखंड सुरू आहे. नागपंचमीच्या दिवशी धामोरी गावात हनुमान मंदिरात सार्वजनिकरित्या गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना केली जाते. वाजत गाजत गणेशाचे आगमन होते आणि 1.5 दिवसानंतर शांततेत विसर्जन मिरवणूक काढली जाते. या उत्सवात गावातील सर्व जातीधर्माचे लोक एकत्र येतात. विशेष म्हणजे गावातील विवाह होऊन सासरी गेलेल्या महिला देखील या दिवशी माहेरी येऊन आपल्या पतीसोबत बाप्पांचे दर्शन घेतात. गणेश पूजेचा पहिला मान पारंपरिक पद्धतीने वारघडे परिवाराला दिला जातो. 1.5 दिवस गणपती बाप्पांची पूजा, आरती आणि भक्तिमय वातावरणात उत्सव साजरा केला जातो. धामोरी हे महाराष्ट्रातील असे एक वेगळेच गाव असावे, जिथे नागपंचमीच्या दिवशी गणपती बाप्पांचे आगमन होते. ही परंपरा केवळ भक्तीचा नव्हे, तर एकोप्याचा, सांस्कृतिक समृद्धीचा जिवंत वारसा पाहायला मिळत आहे.
माझे नाव सांगेल. माझं नाव सौ प्रीती राधेश्याम सखे. माझ्या लग्नाला 11 वर्ष पूर्ण झाली आहे. मी माझं लग्न झालं तेव्हा या गावात आली, तेव्हापासून मी हा उत्सव पाहते आहे. पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये नागपंचमीचा गणपती हा कुठेच पाहिला जात नाही. फक्त आमचं गाव आहे धामोरी कसबा म्हणून, तिथे पाहायला मिळतो किंवा हा प्रसंग चालू आहे. आणि माझे जे सासरे आहेत मिस्टर काशीनाथराव सखे, ते आम्हाला सांगतात की ते त्यांच्या आजोबा पंजोबापासून ही परंपरा चालू आहे. कमीत कमी 250 वर्ष पूर्ण झालेले आहे या वर्षाला. आणि हा गणपती म्हणजे पाहुणा म्हणून आमच्या गावी आलेला आहे. त्या दिवसात सगळ्या जाती धर्माचे इथे या गणपतीच्या वेळेला कुठलाच जाती धर्म न पाहता सगळे ऑल ओव्हर जेवढेही समाज आहे आमच्या गावात ते सगळे हे आवर्जून या गावाला हजर, या कार्यक्रमाला हजर असतात. सगळे मिळून हा उत्सव खूप चांगला साजरा करतो, सगळे उत्सव साजरा करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या मुली बाहेरगावी गेलेल्या आहेत त्या उत्सव म्हणून या गणपतीला अमरावती भातकुलीला येत असतात. आणि मी गणपतीला हेच सांगेल, गणपतीला मी हीच प्रार्थना करेल की त्यांनी आम्हाला चांगला आशीर्वाद द्यावा, भरभरून प्रतिसाद द्यावा, आमच्या गावाचा विकास करावा, सद्बुद्धी द्यावा. महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावाचा विकास करावा.
बस एवढंच सांगते. नमस्कार.
गेल्या 200 वर्षापूर्वीपासून जे आमच्या गावातली पुरातन प्रथा आहे ती आजही कायम आहे आणि नागपंचमीच्या दिवशी या गणपतीचं विसर्जन मोठ्या थाटामाटात केलं जाते. तसंच बाहेर गावात नोकरीला असलेले किंवा विद्यार्थी वर्ग काही असलेले ते सर्व विद्यार्थी नागपंचमीच्या दिवशी आवर्जून या गणपती विसर्जनाला हजर राहतात. आणि त्या आजच्या दिवशी म्हणजे वातावरण असं खेडीबिडीचं राहून सर्व गावाचा एकोपासुद्धा असतात. आणि सर्वात महत्त्वाचं, या विसर्जनाच्या याला मुस्लिम लोकांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात असतो आणि दरवर्षीच यापुढेही पारंपरिक पद्धतीने असाच हा प्रकार आम्ही आमची गाव, आमची पिढी पूर्णतः चालू ठेवणार आहे.
आराध्य दैवत आणि आम्ही आजही म्हणतो की नवसाला पावणारा हा गणपती आमच्या मनातील ज्या काही मनोकामना सामाजिकदृष्ट्या आहेत त्या आजपर्यंत पूर्ण झालेल्या आहेत आणि यापुढे पण गणपतीराय आमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील ही आमची श्रद्धा आहे आणि आम्ही त्यावरती विश्वास ठेवतो.